काळजी घेणं गृहीत धरलं जातं त्यावेळेला नेमकं त्या व्यक्तीला काय वाटत असतं? तिची ना काहीच तक्रार नसते, तो ना सगळं सांभाळून घेतो, खूप समजून घेतो. असं जेव्हा आपण म्हणतो याचा अर्थ आपल्यात काहीच वाद नाहीये, सगळं छान चाललंय, हो की नाही? पण तसं नाहीये. काळजी घेणारी जी व्यक्ती आहे तिची काळजी दिसेनाशी होते ना, त्यावेळेला त्रास व्हायला लागतो. का होतं असं? काळजी घेणाऱ्या व्यक्तीबद्दल खूप गृहीतक होऊन जातात मनामध्ये, त्यांना सहज घेतलं जातं, त्यांनी काळजी घेतलीच पाहिजे असं वाटायला लागतं आणि तिथून कुठेतरी काळजी जो घेणारा व्यक्ती आहे ना त्याला त्रास व्हायला लागतो आणि त्याचा परिणाम एकूणच नात्यावरती व्हायला लागतो. आज आपण समजून घेऊ की जेव्हा काळजी घेणं गृहीत धरलं जातं त्यावेळेला नेमकं त्या व्यक्तीला काय वाटत असतं, त्यात सुधारणा कशी करायची आणि त्याच्या मागचं मानसशास्त्र काय आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, एखादी व्यक्ती जेव्हा काळजी घेते ना त्याचा अर्थ त्या व्यक्तीचं प्रेम असतं. पण ही काळजी जेव्हा घेतली जाते आणि समोरचा माणूस त्याला गृहीत धरतो, त्याला असं वाटायला लागतं त्यात काय एवढं आहे, म्हणजे केलं तर काय फरक पडतो, वा थांबली माझ्यासाठी तर काय झालं, ह्याच्यामध्ये काळजी आहे म्हणून ती व्यक्ती करतीये हे दिसेनासं व्हायला लागतं. आणि त्याचा परिणाम जी व्यक्ती काळजी करत असते ना त्याच्यावरती होतो. तिला वाटतं की आपण आपलं काही अस्तित्वच नाहीये, मी नसले काय असले काय काहीच फरक पडत नाहीये, मी जे करतीये हे गृहीत धरलं जातंय, ह्याला काहीतरी मी प्रयत्न करून करतीये ह्याची जाणीवच समोरच्याला नाहीये. आणि यातनं मग हळूहळू ती जी व्यक्ती काळजी करणारी ना ती रागराग करत नाही, भांडत नाही, पण ती शांत होऊन जाते, ती थंड होऊन जाते. आपण जो स्पार्क म्हणतो ना नात्यातला, तो कुठेतरी हरवला जातो. काय आहे मानसशास्त्र यामागचं? बघा, जेव्हा काळजी घेतली जाते ना, सुरुवातीला नवीन नवीन असताना त्याचं लक-, त्याच्याकडे लक्ष दिलं जातं. म्हणजे, अ, बायको जेवायसाठी थांबली किंवा नवरा जेवायसाठी थांबला तर आपण लगेच त्याचं अरे वा थांबला, thank you so much असं म्हणतो, कारण आपल्याला ती काळजी समजत असते आणि ती आपण शब्दातनं व्यक्त पण करतो. पण कालांतराने काय होतं, ते सवयीचं होऊन जातं. मेंदूला आपल्या नवीन गोष्टीची जाणीव असते, ते लक्षात ठेवतं, पण जसं जसं ती नवीन गोष्ट जुनी व्हायला लागते ती बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये चालली जाते आणि मग आपल्याला वाटतं की ठीक आहे ना, हे नेहमीच आहे, त्यात काय एवढं, असं आपल्याला वाटायला लागतं. दुसरं अजून काय होतं की जेव्हा, अ, काळजी घेतली जाते ना त्यासाठी प्रयत्न केले जातात. ते काळजीचा स्वभाव आहे म्हणून नाही, तर तो चॉईस असतो की मला हा, ही जी व्यक्ती आहे माझ्यासाठी खूप जवळची आहे, ही माझ्यासाठी खूप महत्वाची आहे आणि त्याच्यासाठी मला किंवा तिच्यासाठी मला हे करायचं आहे. त्यामुळे भावनिक एफर्ट्स जे आहेत, भावनिक ऊर्जा जी आहे ना ती इथे वापरली जाते आणि त्यामुळे त्यातनं थकवा येतो. आपण खूपदा असं होतं की प्रयत्न करतोय, ती सगळी ऊर्जा लावतोय आणि समोरच्याला त्याची जर जाणीवच होत नसेल, लक्षातच येत नसेल, तर मग मात्र थकवा यायला लागतो. या सगळ्याचा परिणाम आहे ना, जी व्यक्ती काळजी करणारी असते, काळजी घेणारी असते ना, तिच्यावरती होत असतो. सगळ्यात पहिले जो परिणाम त्या व्यक्तीवरती होतो, तिला असं वाटायला लागतं की आपण महत्वाचे नाही आहोत.
मी असले काय किंवा नसले त्यांनी काहीही फरक पडत नाही, अशी जाणीव व्हायला लागते. मानसिक थकवा, आपण काळजी करतो आहे तरी समोरच्याला कळत नाही ह्याचा राग मनामध्ये, आणि हे सगळं आत दाबलं जातं. ज्या गोष्टी गृहीत धरल्या जातात त्या बाबतीत त्या व्यक्तीला त्याचा, ज्या व्यक्तीबद्दल आपण गृहीत धरतो ना त्या व्यक्तीला तो त्रास व्हायला लागतो. मग काय करायला पाहिजे? अनेक गोष्टींपैकी सुरुवात आपण तीन गोष्टींनी करूया. त्यामध्ये दोन भाग करूया. जी व्यक्ती काळजी करणारी आहे ना तिला असं समजा आता मला वाटत असेल की मी खूप जास्त काळजी घेते, तर त्या व्यक्तीने काही बदल करायचे आहेत, आणि ज्या व्यक्तीची काळजी म्हणजे दुसरी व्यक्ती जिची काळजी घेतली जाते आहे तिने काही गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे मी जर का माझ्या नवऱ्याची काळजी घेत असेल तर मी काय करायला पाहिजे आणि माझ्या नवऱ्याने काय करायला पाहिजे. तर मी काळजी घेत असेल खूप जास्त तर सगळ्यात पहिले जे मला करायचंय ना, माझ्या बाउंड्रीज सेट करायच्या आहेत. माझ्या माझ्या मर्यादा आखून घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण मर्यादेबाहेर जाऊन गोष्टी करतो ना त्यावेळेला थकवा येतो. आपण जेव्हा मर्यादा आखून गोष्टी करतो ना त्यावेळेला आपल्या त्यातनं ऊर्जा मिळत असते. त्यामुळे मी काय किती गोष्टी करू शकते, किती गोष्टी करू शकत नाही, काय मला जमतंय, काय मला जमत नाहीये, ह्याच्या बाउंड्रीज मी सेट करायला पाहिजे, त्याच्या मर्यादा मी सेट करायला पाहिजे आणि या मीच करायला पाहिजे, दुसऱ्यांनी हे सांगता कामा नये. ठीक आहे. आता समजा माझा नवरा माझी काळजी घेतो तर मी दुसरी व्यक्ती आहे तर मी काय करायला पाहिजे? तर मी सगळ्यात पहिले जे आहे ते स्वतःला विचारलं पाहिजे की समजा ही काळजी नाही घेतली तर काय वाटेल मला? मला वाईट वाटणार आहे. मग आपण त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करूया. आपण thank you म्हणूया ना, आपण thank you असूया त्याबद्दल की माझ्यासाठी माझा नवरा अमुक एक गोष्ट करतोय, हे काय नेहमीच आहे असं न करता छोटी असेल मोठी गोष्ट असेल का जे काही केलं असेल त्याबद्दल त्याला त्याच्याबद्दल thank you आपल्या मनात असू देत. आणि दुसरं ते शब्दातनं व्यक्त होऊया, भावना शब्दातनं आपण व्यक्त करूयात की अरे किती छान माझ्यासाठी तुम्ही वेळ काढलेला आहे. मला माहिती आहे सुरुवातीला हे थोडंसं फॉर्मल वाटेल आपल्याला की काय नवऱ्याला किंवा काय बायकोला असं म्हणायचं, पण आपण जेव्हा हे प्रॅक्टिस करू ना त्यावेळेला आपल्या असं लक्षात येईल की ह्यांनी नातं खूप छान होत आहे, समोरच्याला काम केलं जातं त्याची जाणीव आहे ना हे त्या व्यक्तीपर्यंत पोहोचतं आणि मग करायला काम करण्यासाठी, काळजी करण्यासाठी, काळजी घेण्यासाठी अजून उत्साह येतो. मग आज आपण थोडंसं थांबूया आणि आपण कोणाची किती काळजी करतोय त्याबद्दल लिहूया, काही मर्यादा आखण्याची गरज आहे का तेही लिहून काढूया. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओला आतापर्यंत लाईक केलं नसेल, कोणाशी शेअर केलं नसेल तर नक्की करा. चॅनलला SUBSCRIBE केलं नसेल तर तेही करा. धन्यवाद.